JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
वैमनस्यातून टोळक्यानं दहशत माजवत सिंहगड रोडवरील वडगाव बुद्रुक भागातील बावीस गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकरणात एका तरुणावर कोयत्यानं वार करण्यात आलेत. सिंहगड रोड पोलिसांनी एकाला अटक केली असून त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेतलंय. साई उमाप असं अटक केलेल्याचं नाव आहे. याबाबत ज्ञानेश संगपाळ यानं सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी ज्ञानेश संगपाळ आणि साई उमाप यांच्यात यापूर्वी भांडणे झाली होती. रविवारी रात्री पावणे दहा वाजता ज्ञानेश संगपाळ हे घराबाहेर उभे होते. त्यावेळी साई उमाप रिक्षा घेऊन आला. त्याचे साथीदार मोटरसायकलवर आले. साई यानं रिक्षा संगपाळ यांच्या घरासमोर थांबवली. चौघे संगपाळ याच्याकडे आले. साई उमाप यानं कोयता उगारून तुला आता संपवतो असं म्हणून कोयत्यानं संगपाळ यांच्यावर वार केला. तो त्यांच्या उजव्या खांद्यावर लागला. दुसरा कोयत्यानं वार करू लागला. तो संगपाळ यानं उजव्या हातानं पकडला. त्यावेळी त्याच्या हाताला गंभीर जखम होऊन रक्त येऊ लागले. चौघेजण त्याला मारत असतानाच त्याचे चुलते सोमनाथ संगपाळ यांनी ज्ञानेश संगपाळ याला घरामध्ये ओढले. तेव्हा त्यांनी घराबाहेर असलेल्या मोटरसायकलवर कोयत्यानं वार करून तिचं नुकसान केलं. तेथून जाताना चौघांनी मोठ्या मोठ्याने शिवीगाळ आणि आरडाओरड करण्यास सुरुवात केली. आम्हीच या भागातील भाई आहोत, आमच्या वाटेला जाणाऱ्यांना आम्ही असेच मारणार असे म्हणत त्यांनी त्या ठिकाणी लोकांनी पार्क केलेली दुचाकी, तीनचाकी रिक्षा, चारचाकी कार, टेम्पोवर कोयत्यानं वार करून त्यांची तोडफोड केली आहे. दहशत माजवत त्यांनी बावीस गाड्यांची तोडफोड केली. ज्ञानेश संगपाळ याच्यावर ससून हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी आरोपीचा शोध घेऊन साई उमाप याला अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक सुरेश जायभाय तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.